छावा आता नीटच आठवत नाही, पण कुठं तरी वाचल होत. छावा लिहिताना शिवाजी सावंत यांना आचार्य अत्रे म्हणले की छत्रपती संभाजी महाराजांचा इतिहास लिहताय. छत्रपती शिवाजी महाराजांच्या इतिहासावर त्याचा काय परिणाम होईल? शिवाजी सावंत यांनी उत्तर दिले, अस काही होणार नाही, कारण माझ्या पुस्तकाचे नाव छावा आहे. सिंहाचा मुलगा. निव्वळ सूड भावनेने अण्णाजी दत्तोच्या पुढच्या पिलावळीने छत्रपती संभाजी महाराजांची कारकीर्द कलुषित रंगवली. पण छत्रपती संभाजी महाराजांच्या चरित्रावर मांडलेला डाग आता ससंदर्भ पुसला गेलाय. कमल गोखले यांचे शिवपुत्र संभाजी, वा सी बेंद्रे यांच्या छत्रपती संभाजी महाराज ह्या पुस्तकांनी सगळे आरोप खोडून काढत छत्रपती संभाजी महाराजांचा दैदिप्यमान इतिहास मांडला. मागच्या काही काळात छत्रपती संभाजी महाराजांच्यावर अनेक दर्जेदार लिखाण संदर्भासहित लिहल गेलं. संदीप मोहिते पाटील यांनी धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज हा बिग बजेट चित्रपट मराठीत मध्ये केला. खऱ्या अर्थाने हे शंभूतेज नव्याने उजळायला लागले. अन ह्याला झळाळी पुन्हा नव्याने आली ती लक्ष्मण उत्तेकर दिग्दर्शित छावा या चित्रपटाने. विकी कौशल, रश्मिका मंदाना या दिग्गजांनी आपलं अभिनय कौशल्य इथं पणाला लावलंय. हा चित्रपट ज्या सिनेमागृहात लावला आहे ते प्रत्येक सिनेमागृह शेवटच्या वीस मिनिटमध्ये निःशब्द आहे. आवाज येतोय तो फक्त हुंदक्याचा. हत्तीसारखे धिप्पाड पुरुष शेवटी ढसाढसा रडताना बाहेर पडतात. एखाद्या व्यक्तीचे मरण हालहाल करून मारले तरी ते किती वैभवशाली असू शकते की साडेतीनशे वर्ष नंतर त्या हौतात्म्यसमोर लोकांनी नतमस्तक व्हावं. औरंग्या संपला, त्याचे वारस संपले, त्याचा विचार संपला आणि त्याच साम्राज्यही लयाला गेलं. पण इथल्या प्रत्येक लेकरांच्या बारशाचा म्हणायच पाळणा ही शिवशंभू या नावाशिवाय अपूर्ण आहे. इथल्या वाहणाऱ्या प्रत्येक रक्तात एक शिवाजी एक संभाजी आहे. इथल्या पुढच्या पिढ्या या चंद्रोदिवाकरोच शिवशंभूचा जय जयकार करत राहतील. हा जय जयकार आसमंतात का दुमदुमत राहील ते हे हा चित्रपट पाहिलं की सगळं डोळ्यासमोर उभं राहतं. आज सगळा हिंदुस्थान छत्रपती संभाजीमय झालाय. हा फक्त चित्रपट नाही, हा मराठ्यांच्या इतिहासाचा सर्वोच्च बिंदू आहे. का जगावे का अन कशासाठी मरावे हे उमगत जात. खरंच प्रत्येक मराठी माणसाने हा चित्रपट चित्रपटगृहात जाऊन पाहावा. कारण आज आपण जे उभं आहे त्या ते आज आपल्याला उभं करण्यासाठी जी पक्की भिंत उभी केली आहे ती कोणत्या परिस्थितीत उभी राहिली हे समजत जात. आज जे वैभव आहे ते उभं राहण्यासाठी किती अनमोल रत्न खर्ची पडलीत ह्याची जाणीव होण्यासाठी हा चित्रपट नक्की बघाच. छावा. धाकले धनी, उमेश दत्तात्रय वैद्य.